ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शहाजहान टकळकी यांची राष्ट्रवादी पदवीधर सेल जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यकर्ते शहाजहान टकळकी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पदवीधर सेल इचलकरंजी महानगर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाली. या निवडीबाबत त्यांचं कौतुक होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं कार्यकर्ता मेळावा व नवीन जिल्हा कार्यकारिणी अधिकारी नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. यावेळी तंत्र शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते निवडीचे पत्र टक्कळकी यांना देण्यात आलं. निवडीसाठी इचलकरंजी शहर जिल्हा अध्यक्ष विठ्ठलराव चोपडे, पदवीधर सेलचे प्रदेशाध्यक्ष नितीन बागल, कोल्हापूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, कोल्हापूर शहर जिल्हा अध्यक्ष आदिल फरास यांचे सहकार्य लाभले. यावेळी धोंडीलाल शिरगावे, तौफिक मुजावर, श्रीकांत कांबळे, गोविंद कोरवी, राजू आरगे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.